नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट MBBS BDSचा सेकंड राऊंडचं शेड्यूल अद्याप CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं नाही, परंतु त्या अगोदर विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये 250 MBBS सीटला आणखी मान्यता मिळालेली आहे. नेमके कॉलेजेस कोणते आहेत, कुठल्या सीट वाढलेल्या आहेत, नव्याने कोणतं कॉलेज आलेलं आहे, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये फ्री बुकलेट आहेत, त्याचबरोबर संपूर्ण कॉलेजेसची माहिती आहे. काउन्सिलिंगचे जे काही अपडेट आहेत, न्यूज आणि अलर्ट या सेशनमध्ये विद्यार्थ्यांना आपण अगदी मोफत त्या ठिकाणी देत असतो. ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग सर्व्हिस जॉईन करायचं असेल तर ॲपमध्ये ऑनलाईन पेड काउन्सिलिंग असा टॅब आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही पेड काउन्सिलिंग सर्व्हिससुद्धा जॉईन करू शकता. मूळ विषयाकडे येऊयात. महाराष्ट्र स्टेटमध्ये जेव्हा MBBS BDSचा सेकंड राऊंड होण्याच्या अगोदर NMCच्या ऑफिशियल वेबसाईटवर महाराष्ट्र राज्यातील काही कॉलेजेसच्या सीट वाढलेल्या आहेत, काही कॉलेजला नव्याने पूर्णतः मान्यता देण्यात आलेली आहे. कोणकोणते कॉलेजेस आहेत त्याच्या अगोदर आपण बघितलेलं होतं की महाराष्ट्र राज्यातील काही डीम युनिव्हर्सिटीच्या सीट वाढलेल्या होत्या, परंतु त्या MCCच्या वेबसाईटवरून त्याची काउन्सिलिंग होते. आता महाराष्ट्र स्टेट कोट्याचं शेड्यूल येणं बाकी आहे. त्या अगोदर महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये येणाऱ्या कॉलेजेसमध्ये कुठे कुठे नेमक्या सीट वाढलेल्या आहेत याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. पहिलं कॉलेज आहे ESIC medical college Andheri. हे अगोदरच आलेलं होतं, MCCमध्ये याचा समावेश केलेला होता, कारण हे गव्हर्नमेंट कॉलेज आहे. गव्हर्नमेंट कॉलेजेस असल्यामुळे या ठिकाणी 15% सीट MCCच्या वेबसाईटवरून भरल्या जातात. रिमेनिंग 85% सीट जे आहेत ते स्टेट कोट्याच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी रिझर्व्ह आहेत. तर हे कॉलेजसुद्धा आपल्याला सेकंड राऊंडमध्ये महाराष्ट्र MBBS choice फिलिंगमध्ये पाहायला मिळू शकतं. दुसरं आहे एक कॉलेज आहे जे ऑलरेडी इस्टॅब्लिश्ड आहे, मागच्या वर्षी त्याची स्थापना झालेली होती, यावर्षी त्याला पुन्हा नव्याने सीट वाढवून देण्यात आलेले आहे. इन्क्रीज कुठे झालेले आहे तर कॉलेजचं नाव आहे Shri Ramchandra institute of medical science, संभाजीनगरचं college आहे. 2024-25 या अकॅडमिक इयरमध्ये इथे 50 सीटला मान्यता देण्यात आलेली होती. पहिल्या राऊंडमध्ये सुद्धा सीट मॅट्रिक्समध्ये याच्या 50च सीट आपल्याला दिसत होत्या. आता NMC national medical कमिशननी या वर्षी 2025-26 साठी या कॉलेजला आणखी 100 सीट वाढवून दिलेल्या आहेत. म्हणजे टोटल या ठिकाणी 150 सीटचं हे कॉलेज आता होणार आहे. म्हणजे इथे 100 सीट वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. नवीन कॉलेज कोणतं आहे ज्याला NMCनी मान्यता दिलेली आहे तर ते कॉलेज आहे राष्ट्रसंत जनार्दन स्वामी फाउंडेशन, श्रीमती सखुबाई नारायणराव कातकडे मेडिकल कॉलेज, कोकमठाण, कोपरगाव अहिल्यानगर जिल्ह्यात हे कॉलेज आहे. 100 सीटची इथे मान्यता देण्यात आलेली आहे. सेकंड राऊंडला किंवा थर्ड राऊंडला हे कॉलेज आलेलं आपल्याला पाहायला मिळेल. हे नवीन इस्टॅब्लिश कॉलेज आहे, याला पूर्णतः मान्यता NMCने दिलेली आहे. आणि एक कॉलेज असं आहे ज्याची मान्यता अद्याप पेंडिंग आहे, परंतु कॉलेज पूर्णतः रेडी आहे, CSMSS Sambhajinagar. कदाचित हे पुढच्या राऊंडला किंवा त्याच्या पुढच्या राऊंडला त्या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह होऊ शकतं, काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. परंतु NMCच्या ऑफिशियल वेबसाईटनुसार हे जे काही तीन कॉलेजेस आहेत याला पूर्णतः मान्यता, लेटर ऑफ परमिशन आलेलं आहे. ESIC government 50 seat increase कुठे झाल्या? संभाजीनगरचं कॉलेज 100 सीट इन्क्रीज झाल्या. आणि इकडे राष्ट्रसंत जनार्दन स्वामी फाउंडेशन, श्रीमती सकुबाई नारायणराव कातकडे मेडिकल कॉलेज, कोकमठाण, कोपरगाव, अहिल्यानगर इथे हे कॉलेज वाढलेलं आहे. कॉलेजचं जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्यासुद्धा रेडी झालेले आहेत. जे कॉलेज नवीन आलेलं आहे त्याची ऑफिशियल वेबसाईटसुद्धा आपण पाहू शकतो. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी फाउंडेशन, श्रीमती सकुबाई नारायणराव कातकडे मेडिकल कॉलेज, अहिल्यानगर, महाराष्ट्र. पूर्ण कॉलेजची वेबसाईट रेडी आहे. 100 सीटची पूर्णतः या ठिकाणी मान्यता मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. दुसरं कॉलेज आहे ज्याला अद्याप मान्यता मिळालेली नाही, परंतु मान्यतेच्या प्रतीक्षेत आहे. इथे सुद्धा 100 सीट येणाऱ्या काही राऊंडमध्ये वाढलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. MBBS BDSच्या सेकंड राऊंडच्या अगोदर महाराष्ट्र राज्यामध्ये वाढलेल्या सीट ह्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक आहेत. अशा जर सीट वाढत गेल्या तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS होण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. याविषयीचे जे काही महत्त्वाचे अपडेट समोर येतील ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणारच आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.